कल्याण लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांच्याबाबत खुलासा झालाय. कल्याण पूर्वेतील रामनवमी निमित्त आयोजित शोभायात्रेत खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासोबत कल्याण लोकसभेच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर देखील सहभागी झाल्या होत्या. यावेळी त्यांनी नागरिकांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी हा पण खुलासा केला की गोरपे गावात आमचा प्रचार सुरू होता, तिथे काही स्वागत यात्रा नव्हती. आमच्या प्रचाराची मिरवणूक होती. सुलभा गायकवाड या मंदिराच्या कार्यक्रमासाठी आल्या होत्या. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली.
नाही नाही, ते ॲक्च्युली स्वागत यात्रेमध्ये वगैरे त्या नव्हत्या आल्या. मी आधीच खुलासा करते. आ- आमचा प्रचार चालू होता किंवा आमची जी चालू होती त्यामध्ये मंदिराचा जीर्णोद्धार होता, त्यासाठी त्यांना आमंत्रित केलं होतं अ, आमदारांच्या पत्नी म्हणून त्या तिथे आल्या होत्या आणि त्या कार्यकर्त्यांनी आपल्या सगळ्या फुलांची उधळण केली, त्यात त्या होत्या.